शीतल
काय हो?
इथं बसले का?
हा बसले उन्हातान्हाचे.
मी काय आणतो, गावात गेलो होतो मी, ते माऊलीचा ट्रॅक्टर आहे ना रिपेअर करायचा आहे नाही का, तो बाहेर काढून द्या ना तेवढा.
हा हा घ्या ना आता तुम्ही काढून.
दे ग बाई, तो तो छोटा ट्रॅक्टर नाही का, तो बाहेर काढ बरं.
छोटा का?
हां,
हा
बर बर.
ह्याच्यात काय आणलंय तो?
त्याच्यात माऊलीने पार्सल मागवेले, खेळणे खेळणे.
ह्याच्यात एवढ्या एवढ्या का आला?
हा खेळायला.
हा काय ग, साप बीप निघाला का काय?
काय ग?
नाही, त्याच्या खाली काहीतरी असं लई डेंजर दातन गितन ते टकलंय.
मग हा
हा
टकलं
हा, कागदाखाली जाऊन पहा. तसं कागद वर.
कागद
कागदा खाली काय बोलती पोर.
खरंच ना मामा, ते कागद असा वर करा.
पण
ही पोरले घाण गेले काच काय का?
थांब मी पाहतो. ट्रॅक्टर आहे कुठं काय?
ते ते कागद असा करा ना इकडं.
हा कागद
हा, पूर्ण असा पलीकडे करा.
हा करीतो. ए बाबू, ए, ए, अरे काय, ए, अरे खैस खैस आहे, हा खैस आहे.
हाय ना? ओ बाबा.
ए, अरे बाबू, अरे अरे ते ट्रॅक्टर जवळ काय करीत होता हा?
काय हो?
खैस आहे, खैस आहे, खैस खैस आहे.
ते बघ. ओ बाबू, ओ बाबू, मामी तर बेशुद्ध झाल्या.
ए अरे हिला काय झालं? ही बेशुद्ध पडली. ए अरे बाबू, ए शीतल, ए उठ, ए उठ ना लवकर.
मामी, मामी,
ए तो खैस आला इकडच, इकडेच येऊ राहिला तो खैस.
अरे बापरे,
ए अरे तिकडे लपून राह तू. ए अरे उठ ना पटकन, उठ ना, ए उठ ना, उठ ना लवकर.
मी आलो,
ए, अरे कुठून आलाय तू खैसा?
मी आलो.
हा कुठून आलाय? हा अरे बाबू, ए, अरे तिकडे लप तू. अरे बाबू, खैस लय बेकार आहे, तिचे दातच नुसते बाहेर निघाले. ए पळ लवकर, तुला धरीन, पळ लवकर, पळ लवकर. अरे बापरे, तिला धरितो काय खैस हा. शीतल, ए शीतल, ए अरे उठ ना पटकन, ए उठ शीतल, ए उठ ना पटकन. ए अरे तो खैस गेलाय तिकडं, उठ ना, ए उठ ना, अरे उठ ना पटकन, तो खैस तिकडे गेलाय, उठ ना, तो तिकडे गेलाय.
कुठे तू खुईस? मी चालली घरात बाई.
हा पटकन घरामध्ये जाय, मी पाहत होतो खैस कुठे गेला.
पळताना.
ती निकिताला धरलं. ए बाबू, ए अरे इकडून आला खैस. ए बाबू, ए बाबू, ए चल घरामध्ये पटकन, चल घरामध्ये, इकडे पटकन, इकडे पटकन, इकडे पटकन, इकडे. अरे बापरे.